जरी आम्ही राष्ट्रवादीमध्ये उद्या प्रवेश करत असलो तरी पी. एन. पाटील गट म्हणूनच आम्ही निवडणुका लढवणार अशा पद्धतीचं आम्ही अजितदादा पवार साहेबांना सांगतो.
कोल्हापुरातील काँग्रेसचे निष्ठावंत दिवंगत माजी आमदार पी. एन. पाटील यांच्या निधनानंतर करवीर मतदारसंघातून पाटील यांचे चिरंजीव Rahul Patil यांनी 2024ची विधानसभा निवडणूक लढवली. या निवडणुकीत शिवसेनेचे चंद्रदीप नरके यांचा विजय झाला. यानंतर आता काँग्रेसला सोडचिठ्ठी देत Rahul Patil हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश करतायत. सोमवारी त्यांचा हजारो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादीत प्रवेश होणार असून या पक्षप्रवेशाआधीच Rahul Patil यांनी महायुतीच्या विद्यमान आमदारांच्या विरोधात बंड पुकारले. त्यामुळे 2029च्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचे दोन नेते एकमेकांविरोधात निवडणूक लढवणार असं चित्र निर्माण झालंय.
नाही, फक्त पराभव झाला म्हणून हा निर्णय आम्ही घेतच नाही. आमच्या कार्यकर्त्यांमधूनच हा खरं तर आग्रह चालू झाला आणि पी. एन. साहेबांनी त्यांचं जे काय राजकारण केलं ते राजकारण हे कार्यकर्त्यांच्या जीवावरतीच होतं आणि जी काही निष्ठा पी. एन. साहेबांच्या वरती आमची कार्यकर्त्यांची होती ती पी. एन. साहेबांवरती होती. काँग्रेसवरती निष्ठा ही पी. एन. साहेबांची राहिली, तर आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांची निष्ठा ही पी. एन. साहेबांवरतीच होती आणि त्याच कार्यकर्त्यांकडून ज्यावेळी हा आग्रह व्हायला लागला त्यावेळी हा निर्णय घेण्यासाठी आम्ही भाग पडलो.
पीएन साहेब असताना देखील कार्यकर्त्यांनी अनेक वेळा म्हटलं की आपण दुसऱ्या पक्षातून जाऊया, आपल्याला होत नाही किंवा अनेक संधी त्यांना मिळाल्या असतील, पण काँग्रेस सोडणार नाही, त्यांनी कार्यकर्त्यांना समजावून घेतलं.
यापुढे
यामध्ये कुठे आपण चूक पडला का कार्यकर्त्यांनी समजावून सांगितलं?
पी. एन. साहेब जोपर्यंत असायचे त्यावेळी कार्यकर्त्यांना कधी पी. एन. साहेब विधानसभेला पराभूत झाले किंवा निवडून आले या गोष्टीचा कधी फरकच पडला नव्हता. कारण का साहेबांची काम करायची पद्धत वेगळी होती त्यावेळी, कारण त्यावेळीचं राजकारण वेगळं होतं, राजकारणाची समीकरणं वेगळी होती. आता कार्यकर्त्यांकडून आम्हाला असं सांगण्यात येतंय की बदलत्या काळानं आपणही बदलायला पाहिजे. जर कार्यकर्त्यांची कामं होत नसतील तर आपण त्या पक्षामध्ये राहून काय करणार, अशा प्रकारच्या चर्चा व्हायला लागली त्यावेळी आम्हाला या निर्णयावर यावं लागलं.
आता तुम्ही महायुतीमध्ये असणार आहे आणि महायुतीमध्ये तुम्हाला तुमच्या पारंपरिक विरोधकांशी पुन्हा जुळवून घेऊन तुमच्या निवडणुका नोंद करावी लागते, अशा पद्धतीने
आम्ही ज्या काही निवडणुका असतील ते जरी आम्ही राष्ट्रवादीमध्ये उद्या प्रवेश करत असलो तरी पी. एन. पाटील गट म्हणूनच आम्ही निवडणुका लढवणार अशा पद्धतीचं आम्ही अजितदादा पवार साहेबांना सांगतो.
पी. एन. पाटील काँग्रेसमध्ये राष्ट्रवादीत जातोय, तर ते राष्ट्रवादीसाठी देखील खूप त्या ठिकाणी सगळ्याकडे बघितलं. ह्या सगळ्या बाबतीत तुम्हाला तुम्ही किंवा काही शब्दांनी बघितलं त्या दृष्टीने.
नाही, कसं आहे, माझ्या वडिलांनी 40-45 वर्ष जे काय राजकारण केलं त्यामुळे त्यामध्ये त्यांनी कधी काँग्रेस पक्षाकडून कुठलीही अपेक्षा केली नाही आणि त्याच पद्धतीनं आम्ही आज ज्यावेळी पक्षांतर करतोय अजितदादांकडे आम्ही कुठल्या अपेक्षेनं जात नाही. माझी एवढीच त्यांना अपेक्षा राहिली, सांगितले मी त्यांना क्लिअरली की आमचे जे काही कार्यकर्ते आहेत ज्याप्रमाणे PN साहेबांनी त्यांची कामं करत राहिले त्या पद्धतीनेच मला त्यांची कामं करत राहायला पाहिजे, त्यासाठी आपलं बळ मला लागतं.
काँग्रेसमध्ये तुमची घुसमट कुठेतरी तुम्हाला धमकी दिलं जात होतं, अशा प्रकारची काही भूमिका झाली होती.
नाही,
खरं तर आता कुठलीही निवडणूक नाही, विधानसभा नाही, विधान परिषद नाही, कुठलीही निवडणूक नाही. सत्तेमध्ये आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांची काम होतात का नाही हे आता सगळे जग जाहीर आहे. आता तुम्ही परत सत्तेमध्ये गेला, सत्तेमध्ये गेल्यानंतर तुमच्या कार्यकर्त्यांचे आता काम होतील असं वाटतं का? आणि तुम्ही करवीर विधानसभा मतदारसंघावर क्लेम सोडलेला आहे, आता त्या ठिकाणी ऑलरेडी महायुतीचे आमदार, विद्यमान आमदार.
कुठल्याही परिस्थितीमध्ये 2029 ची विधानसभा निवडणूक ही मी लढवणारच आहे आणि अशा पद्धतीने मी अजितदादांशी बोलणंही केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही त्या गोष्टीची काही काळजी करू नका, तुमच्या कार्यकर्त्यांवर कुठलाही अन्याय होत
माजी आमदार पी. एन. पाटील यांनी करवीर मतदारसंघात चांगला जम बसवला होता. मात्र त्यांच्या निधनानंतर निष्ठावंत पाटील समर्थकांचं काय होणार हा प्रश्न होता. आता विधानसभा निवडणुकीनंतर पी. एन. पाटील गटानं थेट घड्याळ हाती बांधण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे Rahul Patil यांनी नरके यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याचं जाहीर केल्यानं महायुती याबाबत निर्णय काय घेणार याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय. लोकमत.कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.